नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल हिरव्या मसाल्यातली kaleji fry किंवा कच्च्या मसाल्याची kaleji fry. एकदम साधी सोपी झटपट रेसिपी आहे. त्याच्यासाठी अर्धी वाटी खोबरं, आलं एक इंच घ्यायचं आणि लसूण घ्यायचे दहा बारा पाकळ्या, कोथिंबीर घ्यायची मूठभर, धने घ्यायचे एक चमचा आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला कच्चंच वाटून घ्यायचे, थोडासा पाण्याचा वापर करू शकता. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातलं, त्याच्यामध्ये धुवून निथळून घेतलेली कलेजी घातली. ही चिकनची कलेजी आहे. त्याच्यावरती आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची. मीठ आणि हळद याला छान असं लावून झालं की लगेचच एक टमाटा आहे बारीकसर असा कापून घेतला आणि तो सुद्धा याच्यामध्ये घालून द्यायचा. आता मीठ आणि टमाट्यामुळे ह्याला पाणी सुटतं. अजिबात आपण कुठल्या रेसिपीमध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहोत, बिगर पाण्याचंच आपण हे kaleji fry बनवून तयार करणार आहोत. पाच मिनटं एकदम स्लो गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता छान असं कलेजी अर्धी शिजलेली आहे, पूर्ण शिजवायची नाही, नाहीतर मसाल्यात टाकल्यावर ती गाळ होऊन जाईल. फक्त पाचच मिनटं वाफ काढून घ्या कमी गॅसवरती. आता बाजूला काढून घेऊ. त्याच कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं आणि वाटून घेतलेला संपूर्ण मसाला घालायचा. मसाला छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता संपूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजायचा आहे, कारण आपण मसाला घेताना हा कच्चा मसाला घेतला होता, त्यामुळे इथं भाजायला आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो. मसाला संपूर्ण भाजून घेतला का त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्याला होता उरलेला थोडासा मसाला तो सुद्धा घालून घेतला. आता जी कलेजी आपण थोडीशी वाफवून ठेवली होती ती कलेजी पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून द्यायची आहे. आणि आता संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मीठ जर कमी असेल तर मिठाचा वापर करा. आता कोथिंबीर मी वाटण्यासाठी घातलेली आहे, त्यामुळे मी वरून काय घातलेली नाही. तुम्हाला जर आवडत असेल ना तुम्ही कोथिंबीर किंवा कच्च्या हिरव्या ज्या मिरच्या आहेत ना त्या अशा बारीक बारीक चिरून सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता, त्या पण खायला खूपच छान लागतात. पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची एकदम कमी गॅसवरती. आपली मस्त अशी सुकी हिरव्या मसाल्यातली kaleji fry बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कलेजी एकदा नक्की बनवून पहा, कुठलाही त्याचा वास येत नाही आणि खाण्यासाठी चव म्हणाल तर एकदम भन्नाट. अशा पद्धतीने एकदम गावाकडच्या पद्धतीने मी ही kaleji fry तुम्हाला दाखवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा नक्की पहा.